नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदात जावो आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही सगळ्या चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण होत, जशी माझी झाली. आज खरंच मी खूप खुश आहे आणि मी खुश असण्याला कारणही तुम्हीच आहात. तर म्हटलं चला आज पहिल्यांदा मी माझा फेस आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवत आहे. मी ह्या चॅनलवरती blouse designs, sleeves designs, blouse cutting, dress cutting आणि ज्या काही ब्लाऊजच्या नवीन नवीन डिझाईन्स असतात, नवीन नवीन प्रकारच्या कटिंग्स असतात, लटकन्स वगैरे बनवते, त्याच्या जे काही डिझाईन्स असतात ते मी ह्या चॅनलवरती अपलोड करत असते. आणि खरं तर आता आपली यूट्यूब फॅमिली आहे ही 1500 प्लस झालेली आहे आणि त्यासाठी मी आपल्या यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप मनापासून आभारी आहे. सगळ्यांना मी खूप म्हणजे सगळ्यांचे मी खूप धन्यवाद मानते की खरं तर तुमच्या सपोर्टमुळं आज मला ही Google Adsense Pin मिळालेली आहे. पाहू शकता, सगळ्यांचंच स्वप्न असतं की एक यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर आपण जे कष्ट करतो तर त्या कष्टाला कुठेतरी फळ मिळावं आणि तुमच्या सपोर्टमुळे मला ह्या माझ्या कष्टांना फळ मिळालं आहे. तुमच्या कृपा आशीर्वादानं आणि स्वामींच्या आशीर्वादानं मला Google AdSenseची जी पिन असते ती काल मिळालेली आहे आणि त्यासाठी मी माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद मानते आणि तुमचा सपोर्ट मला असाच इथून पुढेही राहावा अशीही मी तुमच्याकडून अपेक्षा करते. आणि तुम्ही मला सदैव सपोर्ट करत राहा आणि आपली व्हिडिओ मनापासून पहा. आणि जर तुमच्या काही कमेंट्स असतील, जर कोणत्या ब्लाऊजच्या कटिंग्स दाखवायच्या असतील, ड्रेसच्या कटिंग्स तुम्हाला पाहिजे असतील किंवा काही डिझाईन्स वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही मला चॅनलवरती कमेंट करून अवश्य सांगू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल, हा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदा पाहत असाल किंवा इतरही व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदा पाहत असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉनचं बटन असतं ते प्रेस करा आणि त्यानंतर ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करत असते त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकताल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला, व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं. आता इथून पुढच्या प्रोसेस आहे त्या चालूच राहतील. आणि खरं तर ज्यावेळेस मी यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईल ते येणारच आहे, तुमचा सपोर्ट असाच राहणार आहे आणि इथून पुढेही तुम्ही मला खूप सपोर्ट करणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्या यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईल त्यावेळेसही मी असाच एक व्हिडिओ बनवून अपलोड करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आपल्याला आपलं जे मेन चॅनलचं काम आहे म्हणजे कटिंगचं किंवा स्टिचिंगचं, त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे, अपलोड करायचा आहे. काल मी आपल्या चॅनलवरती सिम्पल ड्रेस कटिंगचा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि आज मी सलवार कटिंगचा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला, एवढं बोलून मी माझा व्हिडिओ थांबवते आणि मला आत्तापर्यंत तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल मी तुमची आभारी आहे आणि इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा आणि तुमच्या मैत्रिणीला खूप खूप सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. <laughs> श्री स्वामी समर्थ.